दर्शक हो नमस्कार, शुभ सकाळ. आज चार जुलै दोन हजार सात रोजी आपण सकाळी सहा वाजताची उजनी अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. ज्या solapur जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलेल्या उजनी धरणाच्या पाणी पातळी ज्या दौंडच्या विसर्गामधून वाढते आहे तो दौंडचा विसर्ग आज वाढलेला आहे. तो गेल्या अनेक दिवसापासून जी आवक होती ती आवक अतिशय थोडी होती, मात्र आज चार जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी सहा वाजता दौंडमधून जी आवक येणार आहे ती चार हजार पाचशे एकोणीस किस क्युसेक्स इतकी झाली आहे. म्हणजे जवळपास उजनीचा जो दौंडमधून येणारा विसर्ग आहे तो विसर्ग हा दुपटीने वाढला आहे की जे तेरा जून रोजी हा सहा हजार सहाशे सत्याहत्तर क्युसेक्स इतका होता, मात्र चौदा जून रोजी तो विसर्ग दौंडचा कमी झाला आणि चौदा जून रोजी तो चार हजार शंभर झाला. आणि तिथून नंतर जो पंधरा दिवसाच्या पाठीमागचा जर सातत्यानं आढावा घेतला तर पंधरा जूनपासून दौंडचा जो विसर्ग येणार आहे तो कमी होता. पंधरा जून रोजी दौंडचा विसर्ग हा तीन हजार तीनशे सत्त्याण्णव इतका होता आणि तो नंतर कमी कमी होत गेला की कारण घाटमाथ्यावरती आणि उजनीच्या धरण पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊस कमी झाला होता, त्यामुळे दौंडचा विसर्ग कमी झाला होता. आणि काल जर आपण पाहिलं तर काल तीन जून रोजी उजनीचा विसर्ग हा साधारण दोन हजार एकशे एकाहत्तर क्युसेक्स इतका होता. मात्र उजनीच्या धरण पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊस वाढल्यानं आणि solapur जिल्ह्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी पावसानं हजेरी लावली आहे, त्यामुळे पावसाला जे काही वातावरण आहे ते वातावरण तयार झाले आहे आणि त्यामुळं दौंडची जी आवक आहे ती दौंडची आवक उजनीमध्ये वाढते आहे. ती जवळपास पंधरा ते अठरा दिवसानंतर चार हजार पाचशे एकोणीस क्युसेक झाली आहे. आणि टक्केवारीमध्ये जर पाहायला गेलं तर उजनी धरण हे वजा चाळीस पॉईंट चव्वेचाळीस टक्के इतकं भरलं आहे. त्यामुळं उजनी धरणाच्या टक्केवारीमध्ये जे अल्पशी जरी वाढ झाली असली तरी दौंडचा विसर्ग आहे तो दौंडचा विसर्ग हा सातत्यानं आता वाढतोय, त्यामुळं उजनी धरणाच्या टक्केवारीसुद्धा निश्चितपणानं वाढण्यासाठी मदत होणार आहे. उजनी धरणाचे अपडेट पाहण्यासाठी आमचं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.